दुपारच्या जेवणातील गरगटा भाजी शिल्लक राहिली होती आणि म्हटलं आता ह्या भाजीचं काहीतरी वेगळी रेसिपी बनवावी, म्हणजे सगळेजण आवडीने खातील. नाहीतर काय होतं की शिळी भाजी राहिली ना की कोण खाणार असा बऱ्याचदा प्रश्न पडतो. आणि पालेभाज्या तर किती पौष्टिक असतात हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि दुपारच्या जेवणातील भाजी होती त्यामुळे खराब तर अजिबात झाली नव्हती, चांगली होती. त्यामुळे म्हटलं भाजी नाश होण्यापेक्षा मस्त अशी रेसिपी बनवावी, म्हणजे सगळेजण आवडीने खातील. एका ताटामध्ये ही सगळी भाजी काढून घेतली आणि बघा भाजी किती घट्टसर अशी आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घातली. आता भाजी बनवताना आपण यामध्ये बरेच असे घटक घातलेले असतात, त्यामुळे जास्ती मसाल्याचा पण वापर इथे नाही करायचा. थोडीशी मी धनेपूड घातलेली आहे आणि जेवढी धनेपूड घातली तेवढीच जिरेपूड घातली, म्हणजे अर्धा अर्धा चमचा धने जिरेपूड घातलेले आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालायचे, कारण गरगटा भाजी बनवताना शक्यतो हिरवी मिरची वापरलेली असते. तर इथे एक प्लेटभर बघा मी चिरलेला कांदा घेतला आहे आणि कांदा घालताना असा एकदम हाताने सुटसुटीत करून घालायचा यामध्ये. संध्याकाळच्या जेवणासाठी ही रेसिपी मी बनवली होती आणि खरं सांगू का सगळ्यांना एवढी आवडली ना, त्यामुळे म्हटलं आजची ही रेसिपी नक्की तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि बघा इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. तर इथे अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घातलं यामध्ये. त्यानंतर वाटीगच्च भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पण यातलं सगळं पीठ न वापरता थोडंसं मी साईडला ठेवते. जर एखाद्या वेळेला हे पातळ वगैरे झालं तर थोडंसं पीठ यामध्ये घालावं लागेल. त्यानंतर इथे पहा मोठे दोन चमचे मी बेसन पीठ वापरते. बाजरीचं पीठ असेल तर बाजरीचं पीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, खूप भारी चव लागते. तर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. अशी उरलेली भाजी असेल तर तुम्ही काय करता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर इथे बघा एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये घालायचं मी विसरलेले आहे. भाजी बनवताना तर त्यामध्ये मीठ घातलेलंच असतं, पण आता यामध्ये आपण भरपूर अशी पीठं घातलेली आहेत, त्यामुळे अजून थोडंसं मीठ येथे मी वापरते. चवीनुसार मीठ घालायचे आणि पाणी न घालता हे अगोदर असंच घट्टसर मळून घेते मी. जर आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी घालू शकता. तर आता इथे तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की हे वेगळं पाणी म्हणजे वेगळ्या कलरचं कसलं आहे. तर ही जी भाजी म्हणजे यामध्ये गरगटा ठेवला होता त्याच वाटीमध्ये पाणी घातलं होतं, त्यामुळे त्याचा कलर तसा दिसतोय. अगदी थोडंसं दोन चमचे पाणी यामध्ये मी घातले. आणि पीठ मळताना जास्त पण एकदम घट्ट मळू नका. आपण भाकरी बनवताना जसं पीठ मळतो तशा पद्धतीने मळून ठेवलं आहे हे. वरून थोडंसं तेल लावायचं.
आता एवढं पीठ मळून झाले. आता याचे दोन मोठे मोठे गोळे बनवले. हातावरती घेऊन असं गोल गरगरीत बनवायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे जाड असा लोखंडी तवा घेतलाय. शक्यतो लोखंडी तव्यामध्येच हे बनवा, खूप छान होतात. आणि तव्याला सगळ्यात अगोदर तेल लावायचं आहे. तेल लावताना सुरुवातीला जरासं जास्त तेल लावा, पूर्ण तव्यावरती असं तेल पसरवायचं आहे. आणि आपण थालीपीठ बनवताना बघा कपड्यावरती जसं थापून घेतो तशाच पद्धतीने तव्यामध्येच थापून घ्यायचं आहे हे. आणि तवा काय मी गरम वगैरे केलेला नाही, थंडच तवा आहे, थंड तव्यामध्येच हे सुरुवातीचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आणि इथे बघा कॅमेरा थोडासा हललाय कारण खिडकीत अचानक माकड आलं, मी सुद्धा जराशी घाबरले. आणि खिडकी बंद ठेवावी तर रेसिपी बनवताना जरासा असा अंधार पडल्यासारखं होतं, त्यामुळे ओपनच ठेवली होती आणि माकड गेल्यानंतर बंद केली परत. तर आता व्यवस्थित चांगले थापून घ्यायचे आणि अधूनमधून हाताला तेल लावायचं म्हणजे हाताला चिटकत नाही. आणि अगदीच तुम्हाला असं तव्यामध्ये थापायला नाही जमलं तर आपण थालीपीठं बनवतो तशा पद्धतीने जरी बनवलं तरीही चालेल. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज मी जेव्हा जेव्हा अपलोड करेन तेव्हा ते लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर छान असं तवा गच्च भरून मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि साईडने असे थोडेसे छिद्र पाडून घ्यायची म्हणजे त्यामध्ये तेल सोडता येतं आणि अजिबात खाली न चिकटता व्यवस्थित थालीपीठ आपलं भाजून होतं. आणि त्यानंतर गॅस ऑन करून गॅसवरती तवा ठेवायचा आणि वरून झाकण ठेवायचं. एक पाच मिनिटानंतरच झाकण काढायचं आहे, कारण तवा पण थंड आहे, त्याला तापायला पण वेळ लागणार आणि थालीपीठ वाफवून व्हायला पण वेळ लागेल, त्यामुळे पाच मिनिट हे ठेवावं लागेल. आणि यावरती झाकण ठेवल्यामुळे वरून पण चांगलं वाफवून तयार होतं. तर आता बघा पलटी करून घ्यायचं आहे. अजिबात खाली कुठे सुद्धा चिकटलेलं दिसत नाहीये आणि अगदी सहजासहजी पलटीसुद्धा झालं हे. तर वरून अजून एक दोन तीन मिनिटाकरता झाकण ठेवायचं आहे. छान असा खरपूस कलर येईपर्यंत दोन्ही साईडने हे मी भाजून घेते. आणि आता दुसरं थालीपीठ बघा आपल्याला गरम तव्यामध्येच थापून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. पुन्हा एकदा तव्याला तेल लावायचं आहे.
तुम्हाला कदाचित माहिती असेल किंवा नसेल, पण पूर्वीच्या काळी म्हणजे शक्यतो वयस्कर स्त्रियांनाच हे जास्त करून जमत होतं. माझी आजी तर ना असं हातावरतीच त्या थापून घ्यायच्या, मग भाकरी असू दे किंवा असं थालीपीठ असू दे, अशा पद्धतीने थापून घ्यायच्या. आणि काय माहिती कसं त्यांना ते जमत होतं, पूर्ण अशी आपण भाकरी बनवतो ना मोठी, तशा पद्धतीने हातावरती त्या थापून घ्यायच्या. तर मला काय एवढी मोठी जमणार नाही आहे, जेवढी जमेल तेवढी मी थापून घेते. तर अशा पद्धतीने पहा मी हे थालीपीठ थापलेलं आहे हातावरती. त्यानंतर मग असं तव्यामध्ये घालायचं आणि <laughs> नंतर मग हलक्या हाताने असं प्रेस करत करत आपणाला भाजू नये अशा पद्धतीने हे थापून घ्यायचे. आता यावरती तुम्हाला हे जे बोटाचे ठसे दिसत आहेत ना ते दिसू नयेत म्हणून असं तळव्याने नंतर थापून घ्यायचे, नाहीतर बऱ्याचदा काय होतं तिथं व्यवस्थित भाजलं जात नाही आणि मग कच्चं राहतं. तर अशा पद्धतीने तळव्याने थापून घेतलं ना की जास्त असं बोटाचे ठसे दिसत नाही त्यावरती. तवा खूप गरम असल्यामुळे जास्त काय मला व्यवस्थित थापायला जमलं नाही, पण बऱ्यापैकी आलेलं आहे. वरून आणि साईडने थोडंसं तेल सोडायचं. आता मात्र तवा गरम आहे त्यामुळे फक्त एक दोन मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचे. यामध्ये कांदा घातल्यामुळे एवढी मस्त टेस्ट लागते ना ह्याची. आणि खरं सांगू का, त्या दिवशी मी ही रेसिपी बनवली खरी, पण मलाच खायला शिल्लक राहिली नाही, एवढी सगळ्यांना आवडली. आणि मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा नक्की आवडणारच. तर एकदम मस्त असे गरमागरम तोंडाचे डबल चव वाढवणारे उरलेल्या भाजीचे थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. आणि त्यासोबत घेतलेलं आहे दही. आणि दही जरी नसलं तरी काहीच हरकत नाही, असं नुसतं जरी खाल्लं ना तरीही मस्त एकदम चवदार लागतं. थोडीशी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.